सामने आली आहे आणि प्रकरण हिंदुत्वापर्यंत आलं. तीन डिसेंबरला न्यायमूर्ती स्वामीनाथन यांनी निर्णय देताच दुसऱ्याच दिवशी हिंदू भाविक ज्योत पेटवण्यासाठी गेले, पण तामिळनाडू सरकारनं कोर्टाचा आदेश पाळण्यास नकार दिला आणि त्यामुळे हिंदू संघटना एकत्र आल्या. सीआयएसएफच्या टीम सोबत काही हिंदू भाविक मंदिराच्या दिशेनं दिवा लावण्यासाठी गेले, पण स्थानिक पोलिसांनी सीआयएसएफच्या टीमला थांबवलं. तसंच भाजपच्या काही नेत्यांना नजरकैदेत ठेवलं. त्यानंतर मोठ्या संख्येनं हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं, पण ज्योत काही लावता आली नाही. काही हिंदू आंदोलकांनी डोंगरावर जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी रोखल्यानं झटापटही झाली. आता हे प्रकरण ज्या न्यायमूर्तींनी निकाल दिला त्याच जस्टिस स्वामीनाथन यांना हटवण्याच्या प्रस्तावापर्यंत आलंय. त्यामुळे तामिळनाडूपासून ते महाराष्ट्रापर्यंत राजकारण तापलंय. Bureau report, T V nine Marathi. दिल्लीत काल शरद पवार आणि अजित पवार यांची वीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती आहे. यानंतर प्रफुल्ल पटेल पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटल्याचंही कळतंय. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरून काही घडतंय का अशा चर्चा सुरू झाल्या. पाहूया.
साहेब जो निर्णय घेतील तो पक्षासाठी, पार्टीसाठी हा हिताचा असेल.
दोघे एकत्रित होत असेल तर चांगलंच आहे ना. पहिल्यापासून मी तेच सांगत आहो की दोघे एकत्रित झाले पाहिजे.
पुन्हा एकदा दोन्ही.